लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इच्छुकांच्या 8 नोव्हेंबर रोजी मुलाखती. नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या मुलाखतीस उपस्थित राहण्याचे आवाहन. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उदगीर शहरातील सर्व प्रभागातील इच्छुक उमेदवारांची मुलाखत शनिवार 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत आमदार संजयजी बनसोडे संपर्क कार्यालय, नगर परिषदेच्या पाठीमागे, उदगीर येथे आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती गुरुवारी 6 नोव्हेंबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष जानिमिया सय्यद यांनी दिली आहे. या मुलाखतीस शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी निवडणूक लढविणाऱ्या सर्व इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मागणी अर्ज 6 व 7 नोव्हेंबर 2025 रोजी संपर्क कार्यालयातून प्रत्यक्ष घेऊन जाऊन 8 नोव्हेंबर रोजी इच्छुक उमेदवारांची मुलाखत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस तथा पक्षाचे निरीक्षक ॲडव्होकेट व्यंकट बेदरे, प्रदेश सरचिटणीस सुरेखा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष अंकुश नाडे हे मुलाखत घेणार आहेत. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी या मुलाखतीस उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सय्यद जानिमिया यांनी केले आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.